विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे धैर्याचे फळ. एका तरुणाने आपल्या आयुष्यात यश मिळवण्याचा निर्धार केला होता. मोठ्या समर्पणाने आणि संयमाने त्याने एम ए पर्यंत शिक्षण पूर्ण केले होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडता याव्यात म्हणून त्याने नोकरीच्या शोधात सुरुवात केली. इतकं चांगलं शिक्षण घेऊनही त्याला कुठेच काम मिळालं नाही, हे त्याचं दुर्दैव. नोकरीच्या शोधात तो ठिकठिकाणी भटकला. खूप प्रयत्न केले, पण सगळीकडे निराशाच झाली. चांगली गोष्ट अशी होती की त्या तरुणाने केवळ पुस्तकी शिक्षणच घेतले नव्हते, तर जीवनात संयम कसा ठेवावा याची तत्वेही त्याने आत्मसात केली होती. त्यामुळे आशावादी बनून तो प्रत्येक परिस्थितीला तोंड देऊ लागला आणि त्याचा शोध सुरूच राहिला. त्याच्या आत्मविश्वासाने त्याला या कामात बळ दिले. मग जिथे इच्छेचं एवढं श्रेष्ठत्व असते तिथे साता समुद्र पारही मार्ग निघतोच. एके दिवशी कामाच्या शोधात तो एका मोठ्या उद्योगपतीच्या बंगल्यात पोहोचला. तरुणाला वाटलं या व्यावसायिकाकडे अनेक नोकऱ्या असतील. तेव्हा तो त्यांच्याकडे पोहोचला. तेव्हा ते त्यांच्या कारमध्ये बसून जाण्याच्या तयारीत होते. तरुणाने व्यावसायिकास आदरपूर्वक अभिवादन केल्यावर तो विनवणी स्वरात म्हणाला, साहेब, कामाच्या शोधात मी तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे. माझ्या लायकीचे एखादे काम तुमच्याकडे असेल तर ते मला नक्कीच द्यावे. मी एम ए पास आहे. व्यावसायिकाने त्या तरुणावर खोलवर कटाक्ष टाकले आणि त्याची उत्सुकता आणि असहायता ओळखून ते म्हणाले, एक काम करा, समोर पडलेला दगडांचा ढीग उचलून त्या बागेतल्या दुसऱ्या कोपऱ्यात ठेवा. तुमचे काम पूर्ण झाल्यावर मला ऑफिसमध्ये भेटून या. क्षणाचाही वेळ न दवडता तो तरुण जोमाने कामाला लागला. एक एक करून तो ते सगळे दगड उचलू लागला. मोठ्या समर्पणाने आणि परिश्रमाने त्याने सर्व दगड व्यावसायिकाने दर्शवलेल्या ठिकाणी ठेवले. त्याचे काम सुमारे चार तासात पूर्ण झाले. त्यानंतर त्याने कार्यालय गाठून काम पूर्ण झाल्याची माहिती दिली. व्यावसायिकाने तरुणाला बोलावून विचारले, हे काम पूर्ण झाले का? अजून काम करायचे आहे का? तो विनम्र आवाजात म्हणाला, हो, मला आणखी काम करायचे आहे. त्याच्या धैर्याची आणि संयमाची परीक्षा घेण्यासाठी व्यावसायिक म्हणाला, आता तू ते दगड जिथून उचलले होते त्याच ठिकाणी परत ठेव.
व्यावसायिकाचे निर्देश मिळाल्यानंतर तो तरुण पुन्हा व्यावसायिकाच्या बंगल्यावर आला आणि पूर्ण उत्साहाने कामाला लागला. केवळ समर्पित भावनेनेच काम करणे हेच त्याचे ध्येय होते. काम काय आणि कसले आहे याची त्याला अजिबात पर्वा नव्हती. स्वतःला कामात पूर्ण झोकून देऊन काम करू लागला. संध्याकाळपर्यंत काम पूर्ण करून तो ऑफिसमध्ये पोहोचला. व्यावसायिक हसत म्हणाला, आणखी जास्त काम करायचे असेल तर उद्या या. असे सांगून व्यावसायिकाने त्याला शंभर रुपये दिले. दुसऱ्या दिवशी नेमके तेच काम पुन्हा सांगितले गेले. आजही त्याने तेच काम त्या तरुणाला सांगितले आणि त्याने तेवढ्याच संयमाने काम पूर्ण केले. या कामातील धागेदोरे त्याला समजू शकले नसले तरी तो आनंदाने काम करतच राहिला. संध्याकाळी व्यावसायिकाने विचारले, तुला अजून काम करायचे आहे का? तो म्हणाला, होय, मला सतत काम करायचे आहे. काम करणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय आहे. त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीत काम करण्यास तयार आहे. त्याने हो म्हटल्यावर व्यावसायिकाने विचारले, तुम्ही हेच काम कराल का? तो म्हणाला, तुम्ही सांगाल ते काम मी करेन. तुम्ही मला हे काम पुन्हा करायला सांगाल तर पूर्ण उत्साहाने करायला माझी हरकत नाही. हे ऐकून व्यावसायिक खुर्चीवरून उठला आणि त्या तरुणाच्या पाठीवर थाप मारून म्हणाला, शाबास बेटा, मी तुमच्या संयमाची परीक्षा घेत होतो. उद्यापासून तू माझ्या ऑफिसचा मॅनेजर आहेस. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. त्याच्या अस्तित्वाचा प्रत्येक रोमरोम हर्षित झाला आणि त्याने त्या व्यावसायिकाच्या डोळ्यात अनिमेष नजरेने पाहत त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. तो तरुण मोठ्या आनंदाने घरी पोहोचला आणि त्याने सर्व हकीकत आपल्या पत्नीला सांगितले आणि शेवटी म्हणाला, धैर्याचे फळ खरंच गोड असते.